नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अवमानकारक वक्तव्याच्या विरोधामध्ये लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महात्मा गांधी चौक, लातूर येथे निदर्शने करण्यात आली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष किरण जाधव यांनी गृहमंत्री अमित शहा यांनी संपूर्ण देशाची माफी मागावी व राजीनामा द्यावा अशी मागणी केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
देशाचे गृहमंत्री यांनी घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य संसदेत केलं. त्याचा लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी प्रथम जाहीर निषेध करतो. खरं म्हणजे संविधानानं दिलेल्या अधिकारामुळं जे आज खऱ्या स्वर्ग सुखाची अनुभूती घेत आहेत त्यांच्याकडून असे वक्तव्य होणे हे खरं तर म्हणजे दुर्दैवी बाब आहे. मी पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो. अमित शहानी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी तात्काळ राजीनामा सुद्धा द्यायला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.